कृषी मंत्री साहेब, टाका पान टाका.
आठ्या.
काय रे, काय तुझ्या बरबादीचं राज काय?
अख्ख्या आयुष्याची शेतकऱ्याची आटाआटी आहे. तुम्ही पुन्हा आठ्या टाकाय का?
आता काय करावा, पाण्यात आलाय ना आठ्या.
अहो तुम का कृषी मंत्री साहेब, टाका पान टाका.
आठ्या.
अख्ख्या आयुष्याची शेतकऱ्याची आटाआटी आहे. तुम्ही पुन्हा आठ्या टाकाय का?
आता काय करावा, पाण्यात आलाय ना आठ्या.
अहो तुमच्या मागे आटाआटी लागली, तुम्हाला अख्खं राज्य तुमचा राजीनामा मागत आहे. तुम्ही देवा भाऊच्या आशीर्वादाने यायचं.
हे बघा, महाराष्ट्रामध्ये एक ध्यानात तुम्ही घ्या, जोपर्यंत ह्या महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत अवेंद्र बाहुबली आहेत, कोण आहेत अवेंद्र बाहुबली?
बर.
शेतकरी असू नाही तर सर्वसामान्य असो, माझ्या राजीनाम्याची जी मागणी केली, मी हा राजीनामा देऊ शकत नाही. याचं कारण असं आहे की माझ्या पाठीमाग सरकार मोठे आहे, आम्ही तीन पक्ष एकत्र येतो या महाराष्ट्रामध्ये. शेतकरी आमचा राजीनामा सर्वसामान्य घेऊ शकत नाही.
आम्ही शेतकरी येत कृषी मंत्री साहेब, तुम्ही काय जर मंत्री साहेब पत्ता टाका.
ए दोरी.
बदामची बदामवरच प्रेम आहे हो तुमचं.
काय करावं, काय करावा, येतय ते पत्त्यात.
अख्खं राज्य अडचणीने तुम्ही बदामची दोरी टाकता, दोरी टाकता म्हणजे तुम्ही आम्हाला हे दाखवता का की आम्ही तुम्हाला PM किसानचे 2000 टाकतो, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधी 2000 टाकतो आणि कोट्यवधी रोटी जात.
आम्हाला आम्हाला अहो हे करावं लागतं सरकारमध्ये.
अहो कृषी मंत्री साहेब, तुम्ही आमच्या अन्नावर सुद्धा GST 18%,
अहो सगळी गोष्ट आहे, मग आता आम्ही कसं राज्य करायचं?
म्हणजे तुम्हाला आम्हीच भेटतो का?
आम्ही एवढा मोठा पक्ष फोडून सगळे इकडे आणतो.
तुम्ही धावू नका. ह्या बघा, तुम्हाला काय होतं, तुम्ही ज्यादा गरम झाले ना की मग कुणीकडे तरी असं काहीतरी बोलून जातात आणि मग बोलून गेले थोडं अडचणी होतात. त्याच्यामुळे काय आहे माहितीये का, तुम्ही आमच्या बांधावर आहे, तुमचा पाहुणचार करणं आमचं काम आहे. तुम्ही थोडे काय करा, स्टिंग घ्या, थोडं थंड व्हा आणि थंड होऊन पत्ते टाका.
काय आणलं? स्टिंग आणलं. बर बाबा, तुमची स्टिंग पिऊ. शेतकऱ्याच्या
नाराज होऊ नका. तुमचं आम्ही काय करू शकतो तो
आमचं कोणी काही नाही करू शकत या महाराष्ट्रामध्ये, काही नाही करू शकत.
नाही ना, नाही, घ्या घ्या घ्या, पाहुणचार घ्या, टिंग घ्या, टिंग घ्या, टिंग घ्या. शेतकऱ्याच्या व्यथा नाही.
आता
हो आता बरं वाटलं ना? कर्ज बाजार होऊन माता भगिनीचं ज्यावेळेस कुंकू पुसतं त्यावेळेस तुम्हाला बरं वाटतं का?
बघा,
रोज 10 शेतकरी आत्महत्या करतात त्यावेळेस तुम्हाला बरं वाटतं का?
सगळी गोष्ट खरी, सगळे मला मान्य आहे. इथून मागच्या सरकारने काय केलं तर आम्ही काय करणार आहे? तेव्हा आम्ही सुद्धा काही नाही करू शकत. आमचं केंद्रात जरी सरकार असलं, राज्य जरी, आम्ही काही नाही करू शकत.
कृषी मंत्री साहेब,
आम्ही फक्त काय करायचं, कॅमेऱ्या समोर येऊन बोलायचं, बस तेवढंच आम्ही करतो.
आमच्या हक्काचा हमी भाव तर द्या आम्हाला.
अहो देऊ, देऊ तुम्हाला.
अहो नका देऊ हो. तुमची बी काय कुवत आहे, नका देऊ, नका देऊ. तुमचे बी किती घेत आखाड्याचे 5 तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या जे भावना व्यक्त करण्यासाठी, आमच्या जे कामासाठी किंवा आम्हाला न्याय देण्यासाठी जे आम्ही लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि ते सभागृहात गेल्यानंतर बेताळ वक्तव्य करतात, ते सभागृहाच्या बाहेर आल्यानंतर बी त्या बेताळ वक्तव्य करतात, कुठं ऑनलाईन रम्य खेळताना दिसतात, कुठं काही, त्याचं एक प्रतिकात्मक निषेध म्हणून. आणि आज आम्ही इथं जुगार खेळण्यासाठी म्हणण्यापेक्षा माणिकराव कोकाटे यांना आमच्या शेतात पत्त्या खेळण्याचं निमंत्रण दिलं होतं आणि त्या निमंत्रणानुसार त्यांच्यासोबत आज आम्ही पत्ते खेळलो होतो. म्हणजे हा एक निषेध आंदोलन होतं. हा निषेध आम्ही महाराष्ट्राच्या जनतेतून यातून सांगतो इच्छितो की बुवा, ज्यावेळेस तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही जे आमच्यावर जे जे काम करायचं ते काम न करता तुम्ही ज्या गोष्टी करतात त्या गोष्टीकडून थोडं वळून तुम्ही आमच्या ज्या हक्काच्या गोष्टी येतात, ज्या पदावर तुम्ही येतात त्या पदावर न्यायदानाचं काम तुम्ही करावा. आणि यातून जर कोणाच्या भावना दुखावल्या असत्या तर त्याबद्दल आम्ही शेतकरीमधून कधीही दीर्घ माफी मागणार नाही. तर कारण शेतकऱ्याच्या बांधावून मंत्रालयात आम्ही तुम्हाला हा संदेश देत आहोत की बाबांना तुमच्या तोंड, तुमच्या वाणी आणि तुमच्या वाणी आणि तुमचं एक आणखीन एक तुम्हाला सांगायचं की काय जो कार्यकर्त्यावर जो हल्ला झाला, कार्यकर्त्यांचा जो हल्ला केला त्याचा सुद्धा आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
छावा संघटनेचं.
आणि आज सुलेमान देवळे आष्टी तालुक्यातील मी परमेश्वर रामचंद्र घोडके माझ्या शेताच्या बांधावर आम्ही हा कार्यक्रम थोडक्यात शॉर्टकटमध्ये घेत आहे. आणि देवा भाऊंना माझी विनंती आहे की तुमचं ती गाडी सरकार जी आहे हे सरकार मला असं वाटतं की जर माणिकरावांना, आमच्या आदरणीय माणिकरावांना तर त्यात कृषी मंत्री ठेवले राज्याचं, तुम्ही केंद्राचं कृषी मंत्री केलं तर आमचं काही म्हणणं नाही, पण सत्ता ही 5 वर्षाची पाहुणी असती, त्याचे ते तुमचे 2 वर्ष संपले येतं, तुमचाही टांगापलटी कधी शेतकरी करू शकतो. कारण घामाने गाळणाऱ्या शेतकरी करून जगणाऱ्या शेतकऱ्यावर तुम्ही अन्याय करीत असता आणि त्याच्यावर बेताळ वक्तव्य करत असाल, त्याच्या न्यायदानाची कोणतीही गोष्ट देत नसाल तर असा राज्य सरकारचा हा आम्ही जाहीर निषेध करतो सुलेमान देवळा गावातून. धन्यवाद. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे गेल्या काही दिवसापूर्वी सभागृहात ऑनलाईन रम्मी खेळताना कॅमेऱ्यात कैद झाले. त्यानंतर जे उठले वादळ आहे आणि त्यांच्यापासून जे शेतकरी झालेला अपमान आहे त्या अपमानाचा एक निषेध म्हणून आणि एक प्रतिकात्मक आमच्या शेतकरी म्हणून ज्या भावना आहेत ह्या सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आज आम्ही आमच्या बांधावर एक प्रतिकात्मक किंवा आमच्या भावना शेतकऱ्यापर्यंत, व्यथा शेतकऱ्यांच्या सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी एक आम्ही एक प्रतिकात्मक एक एक पत्त्या खेळायला आदरणीय कृषी मंत्र्यांना आज आम्ही माणिकरावांना आमच्या सुलेमान देवळा गावात आष्टी तालुक्यात माझ्या स्वतःच्या शेतात माझ्या बांधावर बोलवलंय आणि त्या निमित्ताने आज आम्ही इथे रम्मी हा खेळ कॉम्प्रोमाइज खेळून माणिकरावांचं सुद्धा मनोरंजन करत आहोत आणि आमच्या शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचत आहोत. त्यामुळे आता हा याला कोणीही जुगार किंवा या कोणीही वेगळे काही 2 नंबर काही समजू नाही, कारण आमच्या तुमच्या व्यथा मांडण्यासाठी आम्ही तुम्हाला सभागृहात पाठवतो ना. सभागृहात आम्ही ज्यावेळेस तुम्हाला पाठवतो त्यानंतर तुम्ही जर तिथे रम्मी खेळत असताना तर आमचं असं म्हणणं आहे की निवांत आणि मुक्त वातावरणात आमच्या शेतकऱ्यांसोबत तुम्ही रम्मी खेळा, यावर तुम्हाला तो वेळ भेटू शकत नाही, म्हणून आम्ही प्रतिमात्मक तुमचं एक बॅनर बनवलंय आणि तुम्हाला आज आम्ही खेळाडू म्हणून आमच्या समाविष्ट करून घेतले.
बंद कर.
कट करा.
आता चालूच राहू दे.
चौक का?
हा, चौक.
आहे शेतकऱ्यांना यांनी तर खांदे काही जायते, चौकच काढा का?
नाही नाही, आता आलाय तो चौकन.
काय आहे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन मुख्यमंत्री असताना सुद्धा जे कृषी मंत्री आहेत ते जे आपल्याविषयी जे शेतकऱ्याविषयी जी गरज वागतात किंवा शेतकऱ्याविषयी जे एक रुपयाचा विमा असन किंवा शेतकऱ्याचे पत्त्याचा डाव असन, हा काय त्यांच्या ज्यांनी काय सक्सेस होईना आणि त्यांना जे मुक्त वातावरणात खेळावा ह्या हिशोबाने आम्ही तुम्हाला हे केलंय. बघा एकनाथ, तुमचे समजे पत्ते बघा, काय टाकायचं काय नाही ते सांगा.
मग आलोय ना आम्ही. तुमच्या बांधावर आलोय ना मी आता पत्ते खेळायला. तुम्ही बोलिले म्हणले, मी आलोच ना.
हो, हे एक शेतकऱ्यांच्या भावना सरकारपर्यंत पोहोचणं हे एक आमचा उद्दिष्ट आहे. चौक जोकर आहे बरं का, पुन्हा म्हणतात नव्हती. खेळा.
टाका पान टाका.
टाइम नाही. आपण राज्याच्या कृषी मंत्र्यासोबत येतं, कृषी मंत्र्यांना वेळ नसतो.
फिरून व्हिडिओ घ्यायचा थोडा. गुल्ले आलाय.
गुल्ल्या घ्या.
घ्या, तुम्हाला बदामची रंडी, इस्पिकची रंडी यावर तुमचं खूप प्रेम आहे, पण शेतकऱ्याच्या बांधव काय पण त्याचा नेम नसतो.
काय आला? जोकर आला, जोकर आलाय बुवा.
काय टाकू?
आता काय टाकू गड्या?
आम्हाला जर तुम्हाला टाकायचं असेल तर आमच्या शेतकऱ्या हमी भाव टाका. तुम्ही कृषी मंत्री आहेत. आम्हाला जर तुम्हाला टाकायचं असेल तर आमच्या शेतकऱ्याच्या हमी भाव द्या, आमचं गायपिठाचं नुकसान भरपाई द्या, आमच्या फळबागेचं अनुदान द्या, आमचं ठिबकचं अनुदान द्या, आमचं पॉली हाऊसचं अनुदान द्या. आणि तुम्हाला जर टाकायचंच असेल तर हे आम्हाला टाका. काय टाकू म्हणून छक्का एक्का आणि हे काय आम्हाला काय टाकता, पण टाका कृषी मंत्री साहेब, तुम्हाला जी टाकायची टाका.
अहो पण सगळी झाली गोष्ट खरी, तर सरकार बी खरी आहे. घ्या गुल्ल्या, घ्या गुल्ल्या.
सरकार भिकारी आहे.
आणि मग
घ्या.
काय 1 रुपयावर?
अहो, 1 रुपयाचा विमा बी तुम्ही बंद केला ना हो.
अहो मग 1 रुपयाचे म्हणजे आमच्या अगोदर
1 रुपयाचा विमा बंद करून तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं तुमची लायकी काय, तुम्ही भिकारी येतं, तर मग आमचं असं म्हणणं आहे कृषी मंत्री साहेब, तुम्हाला 1 रुपया घ्या.
अहो पण ठीक आहे, पण काही अडचणी असत्या सरकारमध्ये.
म्हणजे मायबाप सरकार पण भिकारी जास्त तुमचं मत का?
हा, मग भिकारी म्हणून आम्ही बोलतो ना, मग आम्ही भिकारी आहेत म्हणून सरकार.
असं असं काय टाकलं तुम्ही? काय टाकलं काय?
आणि तुम्हाला हे टाकलं, गुल्ल्या टाकला होता आम्ही.
रंडी नाही का तुमच्याकडे बदामची?
आता हो का, या पानामध्ये एक पण रंडी नाही आता.
बर बर, ठीक आहे, नसू द्या नसू द्या, काय अडचण नाही.
टाका पुढं पान.
हे बघा बदाम सातारा.
अयो.
अहो शेतकरी आहेत आम्ही, हे बघा पक्की जरी उगच नाही.
बर.
हे बघा चौक बी आमच्याकडे पुन्हा.
अयो.
जिंकणार कोण? शेतकरी आहे, शेतकरी बादशाह आहे. तुम्हाला मस्ती कुठे येते?
तिथं आहे ना.
ज्या वेळेस तुम्ही आमच्या बोटा शाही जाऊन घेता आणि संविधानिक पद्धतीने तुम्ही आम्हाला आमच्याकडे सेवक म्हणून निवडून येता आणि निवडून आल्यानंतर ज्यावेळेस आमच्या घामाला तुम्ही किंमत देत नाही, जीएसटी लावता, ही लावता, ती लावता आणि आम्हाला बेकार म्हणांग होता आणि तुमची वाणी वाचाय वाणी होती, त्यामुळे आमचं जीवन विस्कळीत होतं.
हा. अहो नाही नाही, सगळी गोष्ट खरी आहे.
घ्या इस्पिक दोन.
नाही नाही, सगळी गोष्ट खरी आहे तुमची, मान्य आहे आम्हाला. पण तुम्हाला जर नाही आम्ही चावून खाल्लं तर आमचं राजकारण कसं व्हायचं? आमच्या पैसे पैसा कसा यायचा आणि आम्ही इलेक्शन कसं लढायचं मग?
हा?
बर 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 बर.
इलेक्शन कसं लढायचं?
त्यांचे पोट पोट कसं काय भरायचं?
बर, बर, बर.
काय आलं? दुरी आली, दुरी.
बर, येऊन द्या, येऊन द्या, काय अडचण नाही.
दुरी आली.
टाका टाका, हीच पिक्चर आणि टाका.
राणी नाही ना राव.
नाही.
एका एका टाकतो.
बदामचं नाही हो, तुम्हाला कृषी मंत्री आम्ही हीच पिक्चर एका म्हणून केलं होतं.
बदाम. अहो पण नाही ना, आता आमच्या पानातच निघालाय एका.
घ्या. बरं, एक्का तर एक्का, आम्ही तरी काय घेणार आमचे फाटक्या जोडी तुमच्याकडून हो. आमच्या वेळात आम्ही काय घेणार तुमच्याकडून? एक्का तर एक्का घ्या, तुम्हाला हीच पिक्चर छक्का.
अयो.
नसन तेवढे भागात आणखीन एक रुपये देऊ का?
पान घ्या पुढं. द्या बाबा, आता काय करता, सरकार बी खरी द्या, एखादा एक रुपया अजून देता असले तर द्या. आम्ही सगळेच बंद केलंय, विमा बंद केलाय, सगळंच केलंय ना आम्ही इथून.
कट करून घ्या.